नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ठाणे जिल्ह्याचं माहिती जनसंपर्क कार्यालय, या कार्यालयाच्या समोर एक टेरेस फ्लॅट आहे जो बराच मोठा आहे, जिथे पहिले साहित्य वगैरे ठेवलं जायचं. परंतु या ठिकाणी तुम्ही पर्यावरणप्रेमी समाजसेवक म्हणून आहात. जेव्हा या ठिकाणी तुम्ही भेट दिली, जेव्हा हे तुम्हाला जो टेरेस फ्लॅट दिसल्यानंतर तुमच्या मनात ही संकल्पना कशी आली की जेणेकरून आपण या ठिकाणी प्रत्येक टेरेस फ्लॅटवरती एक गार्डन तयार व्हायला पाहिजे, टेरेस गार्डन, ती संकल्पना तुमची कशी काय हे केली?
विचार असतो तिथे मार्ग मिळतात, आपल्याला शोधावं नाही लागत. ते अचानकपणे 31 डिसेंबरला मी सनप सरांना भेटलो. पुढच्या पहिल्या आठवड्यात त्यांची बोलणी झाली. मी म्हटलं इथे आपण असंही करू शकतो, तो सगळ्यांना उपयोगी पडेल. इथे वरती पत्रा होती, कोणी थांबायला होत नव्हतं. आता म्हटलं आपण हे कंप्लीट तयार करूया, ते पण वेस्ट नाही, नवीन वस्तू आणून काही केलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, इथे जे काही झाडं लावलेले ते फक्त झाडं नाही आहे, त्याच्यात काही बरेच काय शिकायचे आहे. आणि जे क्रीपर्स लावलेले त्याच्यामुळे वातावरणामध्ये शुद्ध हवा कसं करता येतं. आता बाकीचे झाडं लावल्यानंतर 10 ते 15 वर्ष लागतात ते पोचायला, पण क्रीपर्स जे लवकर ऑक्सिजन देण्यासाठी आणि कार्बन ॲब्सॉर्ब करण्यासाठी उपयोगी आहे. त्या उद्देशानं आपण हे टेरेस गार्डन बनवलेले. पहिली फेज होती सुरुवात करायची, केले. आता सेकंड फेज होती आज गव्हर्मेंटचे नियम आणि मुलांना एक प्लॅटफॉर्मवरती आणायचे आणि त्यांना गव्हर्मेंटबद्दल एक जे उद्देश आहे ते कळायला पाहिजे. अजून ह्याच्या पुढे अजून 3-4 प्रोजेक्ट्स आहेत, ह्याच्याच फेजेस आहेत, आपण एकानंतर एक आपण करू शकतो.
या ठिकाणी तुम्ही म्हणालात की वरती पत्रा आहे, त्याच्यामुळे गरम होतं आणि गरम आणि इथे फॅन म्हणजे विद्युतचा पण आपण तुम्ही या ठिकाणी प्रामुख्याने विचार केलेला आहे की विद्युत पुरवठासुद्धा तो कमी होऊ शकेल. मग हे जे मटेरियल आता तुम्ही जे वापरलेलं आहे ते म्हणतात ना टाकाऊपासून टिकाऊ, तर ती संकल्पना कशी काय तुम्ही?
एन्व्हायरमेंट म्हटलं की फक्त लोकं म्हणतात झाडं लावा, पण एन्व्हायरमेंट खराब होण्याचे कारण आहे वेस्ट. आपण जे वेस्ट फेकतो, प्लास्टिक असू दे, तुमच्या घरात उरलेले अन्न असू दे, काय कपडे असू दे, काय लाकूड असू दे, आपण जे फेकतो त्याच्यानी वातावरण प्रदूषित व्हायला लागले. फक्त इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. आपण इथे जे काय यूज केलेले सगळं वेस्ट म्हणून टाकलेले वस्तूनच आपण हे सगळं बनवलेले. त्याच्यानी माती यूज केलेली नाही आपण इथे. इथे आपण यूज केलेले इंडस्ट्रियल वेस्ट, त्याला म्हणतात सिंडर, आणि त्याच्यात घातलेले न्यूट्रिशन पण तेल काढल्यानंतर उरलेले खली जे असतात, 12 खली ह्याच्यात घातलेले, म्हणजे हे झाड कधी मरणार नाही आहे.
असं बरेच वस्तू आपण यूज करून तुम्ही टेबल बघू शकता, तुम्ही कमान बघू शकता, तुम्ही पोर्ट्रेट बनवू शकता, तुमची टेबल बनवू शकता. सगळ्या वेस्टनी बनवलेले वस्तू आहे. फक्त लोकांना दाखवायचं बाबा तुम्ही पण काहीतरी शोधा, त्याच्याने वेस्ट ते उपयोग होऊ शकतो.
आता इथे जो बाजूला जो तुम्ही आता येणारा जो गणेशोत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, या ठिकाणी बरेच जण सजावट करायचा प्रयत्न करतात, परंतु काही युवकांना युवतींना संकल्पना मिळत नाही. पण या ठिकाणी जर बघितलं तर असं वाटतं की काहीतरी एक ऑपरेशन सिस्टीम ज्याला आपण म्हणतो की टाकाऊपासून टिकाऊ.
ऑपरेशन सिंदूरचे घेऊनच कॉन्सेप्ट घेऊन आपण हे बनवलेले. आता त्याच्यावरती एरोप्लेन कट करून लावणार आहे आणि सुंदर त्याची सजावट असणार आहे गणपतीसाठी. त्याच्याबरोबर आपण 15 ऑगस्टला इथे शिवाजी महाराजांची स्थापना ह्या टेरेस गार्डनवरती ह्याच लाकडांनी यूज केलेले लाकडांनी आपण स्टेज बनवणार आहे, तिथे ठेवणार आहे.
सर, आता हे पर्यावरणाच्या बाबतीत बघतो, परंतु आज पर्यावरणाला हानी जर निर्माण झाली असेल ते प्लास्टिकमुळे. आज टाकाऊपासून टिकाऊ हे बरोबर आहे, परंतु आज प्रत्येक महानगरपालिका असेल, शहर असेल की प्लास्टिकमुक्त शहर म्हटलं जातं. स्वच्छ भारत अभियानाचा सुद्धा तिकडे प्रयोग केला जातो, पण प्लास्टिक काही कमी होत नाही. तुम्ही ज्येष्ठ समाजसेवक, पर्यावरणप्रेमी या नात्याने आजच्या नागरिकांना तुम्ही काय याबाबत तुम्ही सूचना द्याल?
ती कम्युनिटी पार्टिसिपेशन पाहिजे. नियम म्हणून काय होणार नाही. जोपर्यंत लोक पार्टिसिपेट करत नाही कुठलेही सोशल इश्यू सॉल्व्ह होत नाही. म्हणून आज जे मुलं आले होते आपण त्यांना, मी त्यांना काय सांगितलं, 10 स्क्वेअर फीट एरिया तुमच्या कॉलेजमधले, तिथे पडलेले प्लास्टिक उचला, तिथे पडलेली झाडं खराब झाले ते साफ करा, न्यूट्रिशन घाला. म्हणजे प्रत्येकाने 10 स्क्वेअर फीट जागा स्वच्छ ठेवायला प्रयत्न केला, तिथे प्लास्टिक पण निघून जाईल, सगळे निघून जाईल. शेवटी मनात आणलं तर माणूस काही पण करू शकतो. ते आपल्याला बिल्डअप करण्यासाठी हे बिलॉंगिंगनेस इथे आपण करणार आहे.
सर, आता आपण प्रशासकीय अधिकारी अनेक बघितलेत, म्हणजे सगळ्याच विभागात. म्हणजे मला नोकरी मिळाली, माझं काम आहे फक्त तिथे तेवढंच, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजाचं देणं नाही तर त्याचं पूरक असं आजच्या युवा पिढीलासुद्धा त्याचं हे मिळालं पाहिजे. असे या ठिकाणचे जिल्हा माहिती संपर्क अधिकारी मनोज सानप सरांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
मी नशीबवान आहे एवढं सांगू शकतो. आणि जिथे विश्वास असतो आपण तिथे काही पण करू शकतो. मी कमवलेले, आयुष्यात कमवलेले असे 7 ऑफिसर्स आहेत आत्तापर्यंतचे. आणि ह्यांनी जे काय मला एक कॉन्फिडन्सनी मला काम करायला दिले, कुठे लुडबुड नाही, काय नाही, हे करू नको, ते करू नको, हे काय ते काय, आधी ते बघून घेतले, आपण त्यांना दाखवून दिले. जे विश्वासाने जे काम होतं ते कुठेही सक्सेसफुलच होणार. एक विशेष म्हणजे ह्या सानप सरांबद्दल बोलायचं म्हणजे त्यांना मनापासून करायचे.
ते एक जबाबदार सिटीजन आधी आहे, नंतर अधिकारी आहे. जेव्हा ते सिटीजन म्हणून बोलतात, आपण करायचं आहे, फक्त बोलायचं नाही, करून दाखवायचं आहे. केल्यानंतर हे केले म्हणून दाखवायचं, त्यांचे एक उद्देश आहे. ते मला खूपच मदत झाली. माझी पण तेच उद्देश आहे, त्यांची पण उद्देश तेच आहे. आणि शेवटी आपण काहीतरी देणं लागतं सोसायटीला. हे एक मला एक संधी मिळाली, त्यांनी मला करून दिले. मी फक्त त्यांना thank you बोलू शकतो आणि त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
पाहिलं असेल तुम्ही की एक प्रशासकीय अधिकारी आणि एक पर्यावरणप्रेमी समाजसेवक ज्यांच्याकडे पाहिलं तर खरोखर त्यांचं वय आहे की ते विश्रांतीचं वय आहे, परंतु तरीसुद्धा म्हणजे सेवानिवृत्त असतील किंवा अन्य काय असतील तर ते न करता मी आजही जवान आहे, मी आजही युवा पिढीला काहीतरी देऊ शकतो आणि तो त्यांचा प्रयत्न तर कशात असेल तो पर्यावरणपूरक. आज जर या टेरेस फ्लॅट जर बघितला तर त्या ठिकाणी टाकाऊपासून टिकावणी कशा पद्धतीने ते गेले ते तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणचे जी काही झाडं आहे, टेरेस फ्लॅट ज्याला म्हणतो, तो सुद्धा अतिसुंदर आहे की असं वाटतं की तो माझ्यासुद्धा घरात कुठेतरी थोडीशी जागा मिळाली तर तिथे मी सुद्धा तो तयार करावा असं प्रत्येकाला वाटेल. ही संकल्पना या ठिकाणी सानप सर असतील आणि कट्टे सर यांनी ती निर्माण केली. सोमय्या कॉलेजचे विद्यार्थी आले, त्यांनीसुद्धा या ठिकाणी 2 दिवसाचं एक प्रशिक्षण घेतलं त्या सोमय्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं आणि कट्टे सर आणि सानप सर यांचंसुद्धा आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीने हार्दिक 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 त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांचं आपण आभारसुद्धा मानूया. धन्यवाद सर.